आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी गाढे पिंपळगाव, तालुका परळी येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आयु विनोद घुमरे, सचिव आयु सचिन सर रणखांबे, सर्जेराव घुमरे, सूरज घागरमाळे, सिद्धार्थ घुमरे, अशोक घुमरे, समाधान घुमरे, संभाजी घुमरे, परमेश्वर घुमरे, नितीन घुमरे, विकास चव्हाण, अनंत घुमरे, वैजनाथ घुमरे आदी 25 पुरुष आणि महिलांनी रक्तदान केले. जयंती उत्सव समिती व संविधान मित्र मंडळ पिंपळगाव गाढेचे पदाधिकारी, बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.